मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 85. मेरी जिंदगी में आए हो और ऐसे आए हो तुम. ती अजूनही बेडरूममध्येच बसलेली. जियाने दिलेला प्रेमळ दम. बेडवरून जराही हालायचे नाही. बाहेरून त्या तिघांच्या बोलण्याचा आवाज येत होता. बॅगमधून डबे काढून जियाकडे देणारा तो, सोबत सूचना, पण तिच्याशी बोलायला आत आला नाही. मनात रुखरुख हिच्या. राजीव का नाही आले माझ्याशी बोलायला? बेडरूममध्ये बसले आहे म्हणून? गेल्या दोन्ही तिन्ही वेळच्या भेटीत एकदाही या रूममध्ये पाऊल ठेवलेलं नाही. माझी प्रायव्हसी जपण्याचा प्रयत्न. राजीव किती विचार करता, एकाही मर्यादेचं उल्लंघन होत नाही, कधीच नाही, अजाणतेपणीही नाही. किचनमधील भांड्यांचा वाढलेला आवाज आणि हिला धाकधूक. जिया, काही हवंय का ग? मी येऊ का? बेडवरूनच मारलेली हाक. No need, we will manage. अत्यंत धारदार शब्दातलं त्याचं उत्तर आणि हिने भीतीने डोळे मिटलेच. देवा, चिडले मेहराजी. मी स्वतः सांगायला हवं होतं, पण मी करणारच होते फोन. आर्याने घेतला आणि तीच बोलली. माझी काय चूक? एका हातात चौरंग घेऊन आर्या आणि एका हातात ट्रे घेऊन जिया हळूच आत आल्या. तिच्यासमोर चौरंग मांडत ट्रे त्याच्यावर ठेवला आणि दार हळूच लोटलं. एक मग, त्यात काढा वाटावे असे द्रव्य आणि एक बाऊल, त्यात वाफाळलेलं व्हेजिटेबल सूप. हे बघ, दादीजींनी हा हर्बल टी पाठवला आहे. It's her secret recipe. डोळे मिचकावलेच. याने पेन कमी होतो आणि हे सूप मस्त खाऊन घ्यायचं आणि गुडूप झोपायचं, ओके? मॉमच्या रोलमध्ये शिरलेली जिया पुन्हा कमरेवर हात. मम्मा, आपण डॉक्टरना बोलवायचं का असं अंकलनी विचारलं आहे. मम्माच्या बाजूला बसतच तिला हळूच आवाजात विचारणे. नाही ग, डॉक्टर नको, मी आराम करते. I will be fine. आर्याला आश्वस्त केले तरी मनात कुणकुण. राजीवना कोणी सांगितलं असेल, आर्या की जिया? आर्या, अंकलना तू सांगितलं? मेघाने कुजबुजतच विचारलं. येस मम्मा, मी अंकलशी बोलले आणि मग आम्ही हे ठरवलं. Yes aunty, dad knows everything. मीही आज फर्स्ट टाईम त्याच्याशी बोलले, but he is cool. तू नको टेन्शन घेऊ. डॅडने तर लगेच डॉक्टरांना फोन केलेला. He suggested some tablets, pain killers आहेत, ह्या बघ. गळ्यात अडकवलेल्या छोट्याशा क्रॉसबॅगमधून टॅबलेट्सची स्ट्रीप आणि प्रिस्क्रिप्शन बाहेर काढले.
पण जर दादीजींच्या हर्बल टीने ओके नाही वाटलं तरच घे, असं डॅड म्हणाला. मेघा अचंबित होऊन सारं ऐकत होती. डॅडना thanks सांग. डोळ्यातून ओघळलेले अश्रू तसेच पुसले आणि बंद दाराजवळ येऊन थांबलेल्या त्याने एक सुस्कारा टाकला. लिव्हिंग रूममध्ये जात सोफ्यावर बसला. ऑफिस बॅगमधून लॅपटॉप बाहेर काढला. कीबोर्डवर बोटं जरा रागातच आपटली जात होती. Thanks really Megha, I am upset with you. मी खूप जास्त चिडलो आहे, पण आज काहीही बोलणार नाही. You get well, नंतर आपण बोलू. Are we strangers? एक फोन करून सांगता नाही आलं की असा काही प्रॉब्लेम आहे जे आर्या आणि जिया मला फ्रँकली सांगू शकतात? Then why not you? Damn it, माझीच चूक आहे. मी सकाळीच समजायला हवं होतं. मी पण माझ्याच ड्रीम्समध्ये संध्याकाळी भेटायचं या खुशीत आवाज वेगळा वाटूनही मी विचारलं नाही. मीच आईंना फोन करायला हवा होता. आर्याचा फोन आला. रडत होती. मम्माला बरं नाही, तिला काही होणार नाही ना? लहान आहे, एकटी घरी, प्लीज तुम्ही या. हळूहळू बोलत होती, मम्माला ऐकू जाऊ नये म्हणून. मेघा, जस्ट एक call, was it so difficult? माझ्याशी पिरियड्सबद्दल बोलणं, it's natural, त्यात ऑकवर्ड वाटण्यासारखं काय आहे? बट जिया आणि आर्याला हे सगळं कसं माहीत? येस, हे मी विचारलंच नाही. पिरियड्सबद्दल जियाशी कधी बोलायचं हे मी डॉक्टर्सना विचारलेलं and I was planning to talk to Megha आणि आपण दोघेही बसून मुलींशी बोलू असं मी ठरवलेलं. पण या दोघींना आधीच माहिती आहे. How is it Megha? Herbal tea आणि सूपचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आर्या आणि जिया राखण केल्याप्रमाणे बेडवरच बसून मध्येच गप्पा, अजून सूप आणू का ही चौकशी. मम्मीजींचाही कॉल आलाच. त्यांनीही गोड बोलून दटावलेच. नीट आराम कर सांगितले. राजीव जिया संध्याकाळपर्यंत तिथेच थांबणार आहेत. आर्याची काळजी करू नको, झोप निवांत. जिया, तू आणि डॅड जेवलात का गं? पोळी भाजी आहे, मी देऊ का गरम करून? तिने काकुळतीने विचारलेच. आंटी don't वरी, आम्ही दोघेही जेवून आलो आहोत आणि मला आजीचे खाऊचे डबे पण माहिती आहेत. आर्याला टाळी देत खुदकन हसली. झोप आता, चल. जबरदस्तीने आडवे करत पांघरूण घातलेच. No phone call till evening, शांत झोप, असं म्हणत आर्याने मोबाईलही काढून घेतला. दोन्ही गालांवर दोघींच्या गोडगोड ओठांची पापी, दुखण्याशी लढण्यास हुरूप देणारी आणि गुडूप झोप देणारीही. दार ओढून घेत ट्रेसोबत दोघीही बाहेर पळाल्या.
राजीव, मी खरंच निशब्द आहे. कुठल्या जन्मीचे पुण्य माहीत नाही जे या जन्मी तुमची साथ लाभत आहे. आर्याच्या एका हाकेवर धावून आलात. काही वेळापूर्वीचा तिचा चिंताग्रस्त चेहरा आता हसरा खेळकर दिसत आहे. तिच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. तिच्या एवढीच तिच्या मम्माची काळजी करणारे अंकल. राजीव, आज नंतर तिच्यासाठी तुम्ही अंकल नाहीच, तुम्ही डॅडच. डोळ्यात वाचलं मी तिच्या. बघूया पठ्ठी मला कधी सांगते. आज नकळतच गवसलेल्या या आनंदात डोळ्यांवर झोपेची ग्लानी आलीच. शरीरात वेदना होती, परंतु झोपेतही चेहऱ्यावर गोड हसू. मम्मा झोपली आहे, नो नॉईज, आधीच ठरवलेले. आपल्या छोट्याशा बॅगमधून होमवर्कची बुक घेऊन आलेली जिया आर्यासोबत रूममध्ये बसूनच वीकेंड टास्क पूर्ण करणे सुरू होते. तो बाहेर बसून पुढच्या आठवड्यातील कॅलेंडर पाहत डिपार्टमेंट मीटिंग्स, प्लांट व्हिजिटचे शेड्यूल डोळ्याखालून घालत होता. मध्येच आलेले काही कॉल्स बाहेर बाल्कनीत जाऊन अटेंड केले. कॉलवर चिडण्याची, ओरडण्याची त्याची सवय. मेघाची झोपमोड नको हा उद्देश. काही वेळ मुलींसोबत बसला आणि तेव्हा कळले की पिरियड्सची माहिती आधीच मेघाकडून मिळाली आहे. तिच्या प्रोॲक्टिव्ह असण्याला मनातच सलाम केला. मेघा, आपल्या मुलींना सर्व काही सिम्प्लिफाईड करून सांगण्यासाठी thanks. You are mom. मुलींची माझ्यापेक्षा जास्त काळजी तुम्हाला असणारच. But Megha, all of a sudden आज तुम्ही so much pain. Last 2 months ऑफिसमध्ये कधीच काही वाटले नाही. मेघाने कधीच सुट्टी घेतली नव्हती. She was working. कधीतरी टायर्ड असायच्या. Hats off to all the women in so much pain ऑफिसला येतात. 9 to 5 काम, then at home also. आराम मिळतो की नाही God knows. Yes, women need to be more sensitive, definitely. त्याच्या सांगण्यावरून आलटून पालटून जिया किंवा आर्या मम्माच्या रूममध्ये डोकावत होत्याच. मम्मा गाढ झोपली आहे हे पाहून सुखावत होते. 4 वाजता जिया आर्याच्या पोटात गुडगुड आवाज यायला लागले आणि मग आजीच्या खाऊच्या डब्यातून चकली आणि लाडू बाहेर आले. खादाडीत राजीवही सामील. आई बाबांचा ठाण्याहून निघालो हे सांगायला मेघाच्या मोबाईलवर आलेला कॉल राजीवच बोलला त्यांच्याशी. मेघाची काळजी घ्यायला तो आणि जिया पोहोचले आहेत हे ऐकून कृतकृत्य झालेले आई बाबा.
5:45ला वाजलेली बेल. आई बाबा परतलेले. दार राजीवनेच उघडले आणि जिया आर्या नाचत आल्याच. बेलच्या आवाजाने तिलाही जाग आली. बाप रे, मी चक्क 3 तास झोपलेले, तेही दुपारी. पण आता ताजंतवानं वाटत आहे. तेवढ्यात आई आत आलीच, सोबत जियाही. आता बरं वाटत आहे, मी फ्रेश होऊन येते असं म्हणताच जिया बाहेर पळालीच डॅडला सांगण्यासाठी. पावसाची रिपरिप सुरू होती. उष्ण पाण्याने अंग शेकून बरे वाटत होते. साधासा कॉटनचा पंजाबी ड्रेस, केस तसेच मेस्सी बनमध्ये गुंडाळून बिचकतच रूम बाहेर आली. देवा, राजीवजींचा राग गेलेला असू दे प्लीज. छोटासा कॉरिडॉर पार करत हळूहळू पावलं टाकत डायनिंगकडे येणारी ती. बाबांसोबत सुधीर काकांची चौकशी करत सोफ्यावर बसलेला तो. डायनिंगवर बसून गप्पा करणाऱ्या जिया आर्याने मेघाला पाहून हाक मारलीच आणि त्याचीही नजर वळलीच तिच्याकडे. ती आपली अपराधी भावनेने मान खाली घालूनच चालत होती. किंचित नाराजी होती त्याच्या नजरेत. मेघा, आता का असे गिल्टी फिलिंग? मला घाबरवलं दुपारी. गॉड, तुमच्यावर रागावता पण येत नाही. How are you feeling now? त्याने काळजीने पण तितकेच प्रसन्न हसत विचारले आणि तिचे डोळे किंचित ओलावलेच. आता ठीक आहे, thanks. मंदस्मित करणाऱ्या तिच्याकडे रोखून पाहत एक उसासा टाकलाच. मेघा, पुन्हा thanks. आपली रिलेशनशिप एवढी फॉर्मल का करत आहात? राजीव, सॉरी ना, झाली चूक. किती रागात पाहणार आहात? पावसाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आईची कांदा भजीची तयारी. चहाचे आधण गॅसवर ठेवणारी मेघा, चिरलेल्या कांद्यात बेसन घालत हलक्या हाताने चोळणारी आई. डावा हात मेघाच्या डोक्यावरून फिरवलाच. राजीव पण अगदी तुझ्या बाबांसारखाच आहे. तेही माझी अशीच काळजी घ्यायचे, आठवतंय ना? मेघा हलकीशी मान हलवत छानसं हसत आईला मिठी मारलीच. आंटी, आर्याला आपल्या घरी नेऊ का? उद्या संध्याकाळी येईल ती इथे, चालेल? भजी संपवून तिच्या गळ्यात हात टाकत लाडीगोडी लावणारी जिया. जाऊ mamma, if you are okay. आर्याचीही कळी खुललेलीच. मम्माला सर्वांसोबत बसलेलं पाहून बरं वाटत होतं. डायनिंगजवळ बसलेल्या तिने सहजच त्याच्याकडे पाहिलं. बाबांकडे बोलण्यात मग्न.
अहो, तिच्या प्रेमळ हाकेवर त्याच्या डोळ्यात हसू तरळलंच. ह्या दोघी काय म्हणत आहेत, तुम्हाला चालेल का? येस, मीच दोघींना विचारलं आहे. तुम्हाला ओके असेल तर मी आर्याला सोबत नेतो. आज रात्र आमच्याबरोबर राहील. मॉम डॅड आहेत घरी. आई आणि बाबांकडेही पाहिलेच त्याने. त्यांचीही संमती महत्त्वाची. आजी, आजोबा आणि मम्माची मिळालेली परवानगी, 15 मिनिटात भरलेली बॅग आणि 16व्या मिनिटाला सगळ्यांना अति गोड पापी देत आर्या आणि जिया लिफ्टपाशी पोहोचलेल्या. पायात बूट अडकवणाऱ्या त्याला बाय करायला आईबाबा पुढे, ही तशी पाठीच सोफ्याजवळ थांबलेली. दुपारभर सोबत होतोही आणि नव्हतोही अशी अवस्था. आर्या आणि तिची काळजी घेणाऱ्या त्याची साथ तर होती, पण मीठी बात झालीच नव्हती. Take care, will call. आईबाबांसमोर आज पहिल्यांदाच उघडपणे फोन करेन सांगणारा तो. तिने डोळे मोठे करत दटावलेच. त्याने मिश्किल हसत खांदे उडवले. त्या धुंदीतच रूममध्ये आली. बराच वेळ बसून आता पाठ पुन्हा कुरकुरायला लागलेली. दार लोटून बेडवर झोकून देत स्वतःशीच हसली. आवडीचं गाणं ऐकावंसं वाटत होतं. राजीव, हे गाणं खास तुमच्यासाठी. आपण जी कॉमन प्लेलिस्ट बनवायचं ठरवलं आहे त्यात हे ॲड करते. लवकरच सोबत बसून ऐकू. वाट पाहते त्या दिवसाची. मेरी जिंदगी में आए हो और ऐसे आए हो तुम, जो घुल गया है सांसों में वो गीत लाए हो तुम. ओ तुम ही कहो, तुम ही कहो, दिल जो ऐसे गाए कोई क्यों ना गुनगुनाए. मेरी जिंदगी में आए हो और ऐसे आए हो तुम, जो घुल गया है सांसों में वो गीत लाए हो तुम. मेहरा विलावर पोहोचून दादाजी दादीजींशी गप्पा, सिम्बाशी मस्ती, यम्मी यम्मी डिनर, अंकलने सांगितलेली कल्पना चावलाची गोष्ट ऐकून जियाच्या बेडवर निवांत पहुडलेल्या दोघी. गप्पा आणि खसखस सुरूच होती. आंटी आता ठीक आहे ना? मी बोलले आत्ता तर आवाज छान वाटत होता. दुपारी कशी वीक वाटत होती ना? एका कुशीवर वळून आर्याकडे पाहिले. हो, मी खूप घाबरलेले ग, म्हणून तर तुला आणि अंकलना बोलावलं. Thanks, तू लगेच आलीस. आर्याने वळून तिच्या अंगावर हात टाकलाच. ऐ, we R family. माझ्या आयुडी आणि माझ्या आंटीसाठी नाही का येणार मी?
आर्याच्या गालावर ओठ टेकवत पापी दिलीच. जिया, तुला खरंच वाटतं we are family? Arya पांघरूण दूर करत उठली. आशेने जियाकडे पाहत. जियाही टुणकन उडी मारून तिच्यासमोर. Of course Aayu, we love each other, we care for each other, we help each other, we are happy together. हो ना, फॅमिली अशीच तर असते. तिचे दोन्ही हात हातात घेतले. जियाचा आश्वासक स्पर्श. दुपारपासून मनात फिरणारा प्रश्न, त्याचं धूसर असलेलं उत्तर स्पष्ट झालेलं. जिया, तू मला रिसेसमध्ये एक प्रश्न विचारलास. Yes, about dad. I think I have the answer. किंचित चाचरत तिचं बोलणं. I hope मी जियाला जे काही सांगणार आहे ते ती ॲक्सेप्ट करेल. बोल ना. जियाचे मोठे डोळे, अस्थिर श्वास तिची उत्सुकता दाखवत होता. क्षणभर विचार करून जियाला घट्ट मिठी मारली. कानात कुजबुजली. जे काही ऐकलं त्यावर पटकन विश्वास ठेवणं जड जात होतं. मिठी सोडवत आर्याला समोर बसवलं. रिअली? आर्याचा अत्यानंदाने गहिवरलेला आवाज आणि डोळ्यात अचानक आलेले पाणी. आर्याला काय बोलावे न सुचून ती फक्त मान हलवून होकार देत होती. 11 वाजलेले. सवयीने आपल्या बेडवर बसत काम संपवणारा तो. सुप्रीम सोलर पॉवर कंपनीच्या कर्नाटकमध्ये उभारल्या जाणाऱ्या नवीन प्लांट संदर्भात येत्या आठवड्यात प्लांट साईटला व्हिजिट आवश्यक होती. सोलर पॉवर कंपनीच्या प्लांट मॅनेजर्सनी पाठवलेला रिपोर्ट स्क्रीनवर आणि नजर रिपोर्टवर. मोबाईलकडे लक्ष गेले. श्वेताचा मेसेज आलेला. What decided? क्या प्लॅन किया? गॉड, ही श्वेता तर ऐकतच नाही. Do I really need to propose Megha? पर कैसे? आधी तर मी कॉन्फिडंट होतो, but when I think of actual proposal tension येतं. नक्की करू काय? I guess business proposals easy आहेत than marriage proposal. What should I do? दारात कुणीतरी डोकावतंय असं वाटलं. नजर उचलून पाहिलं तर आर्या. आयु बेटा, काय झालं? Come here. Laptop बाजूला सारतच ताठ बसला आणि ती धावत येऊन कुशीत शिरून बसली. काय झालं? झोप नाही येत? नवीन जागा, that's why. हसतच तिच्या चेहऱ्यावर येणारे केस मागे सारले. नाही, असंच. जिया झोपली गाढ. मला तुमच्याजवळ बसायचं होतं. हाताला विळखा घालून खांद्यावर डोकं ठेवून बसली. काही वेळ दोघंही शांत. मध्येच मान वर करत अंकलकडे बघायची. डोळ्यांचं निरीक्षण, बारीकसे हसू आणि पुन्हा मान खाली.
काही बोलायचंय का आयु? नजर झुकवत तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचण्याचा प्रयत्न. नाही, बस गुड नाईट करायचं होतं. गुडघे दुमडून बसतच अंकलला घट्ट मिठी मारली. Okay, good night Aayu, sweet dreams. तिच्या केसांवर हलकेच ओठ टेकवले. अंकलचा चेहरा ओंजळीत धरत समाधानाचं हसू चेहऱ्यावर, तेच हसू चेहऱ्यावर खेळवत काहीच न बोलता बेडवरून उतरली. तो अजूनही संभ्रमात. अरे, आयूने विश नाही केलं मला, काहीच नाही बोलली. तिने दारातून एकदा वळून पाहिलं. मोठा फ्लाइंग किस अंकलकडे पाठवला. खुदकन हसली. Good night dad, love you dad, yes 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 my dad. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.